सर्वात मोठा ग्लोबल एज्युकेशन फेअर, परदेशी शिक्षण घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन. नाशिक स्टडी स्मार्टच्या वतीने ग्लोबल एज्युकेशन फेअरचे आयोजन करण्यात आले आहे. या फेअरमध्ये विद्यार्थ्यांसाठी एक अनोखी आणि अमूल्य संधी. हा फेअर विशेषतः त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे विदेशात उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहतात, पण विश्वविद्यालयाची निवड प्रक्रिया, प्रवेश प्रक्रिया, छात्रवृत्ती, आर्थिक व्यवस्थापन, निवास व्यवस्थापन आणि इतर अनेक आव्हानांच्या बाबतीत अडचणींचा सामना करतात, अशी माहिती स्टडी स्मार्टचे संचालक श्रेयस महाजन यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. चार एप्रिल रोजी दुपारी दोन ते सहा वाजेपर्यंत पलाश हॉल, गुरुदक्षिणा ऑडिटोरियम, श्रद्धा पेट्रोल पंपाजवळ, कॉलेज रोड, नाशिक येथे विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शन होणार आहे.
स्टडी स्मार्ट अ, नाशिक ओव्हरसीज एज्युकेशन जे आहे त्याचं मॅनेजिंग पार्टनर आहे श्रेयस महाजन. अ, आम्ही चार एप्रिल अ, शुक्रवारी संध्या दुपारी चार अ, दोन ते संध्याकाळी सहापर्यंत एक ग्लोबल एज्युकेशन फेअर आम्ही ऑर्गनाईज केला आहे, जो नाशिकच्या इतिहासात पहिल्यांदा होतोय. इथं ह्या फेअरमध्ये अ, जगातल्या चार ते पाच वेगळ्या देशांमधनं टॉप रँकच्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्या नाशिकमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये तुमचं U S, U K, Dubai, Germany, France ह्या सगळ्या देशांमधनं ह्या युनिव्हर्सिटीज येणार आहेत, ज्याच्यात तुम अ, स्ट- अ, जे पालक आणि विद्यार्थी आहेत ह्या युनिव्हर्सिटीजसोबत वन टू वन भेटून पर्सनली त्यांचे डाऊट्स, क्वेरीज, कोर्स काय आहे, अ, त्या कोर्सचं जॉब पुढे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे, करिअरचे ऑपॉर्च्युनिटीज काय आहे ते बोलू शकतात. हा पूर्ण फेअर फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्या पालकांना पण आणि सगळ्या विद्यार्थ्यांना पण.